महाराष्ट्रातील धनगर समाजाला आदिवासीमधून आरक्षण मिळावे यासाठी काही धनगर समाजाच्या संघटना व काही नेते सतत आंदोलन, उपोषण इत्यादी करत असतात. त्या अनुषंगानं पंढरपूर येथे सुरू असलेले बेमुदत उपोषणाच्या माध्यमातून धनगर समाजातील काही प्रतिनिधी माननीय मुख्यमंत्री यांच्या समेत सह्याद्री अतिथी चहावर एक बैठक पार पाडली व त्यात धनगर समाजाला आदिवासींचे आरक्षण लागू करू अशा प्रकारचा शासन निर्णय घेऊन लवकर समिती नेमून काढील व धनगर समाजाला आदिवासींचं आरक्षण लागू करेल अशा प्रकारचा निर्णय महाराष्ट्र शासन घेईल असे म्हटले असल्यानं महाराष्ट्रातील समाजावर हा अन्याय आहे. मुळात धनगर व धांगड या दोन वेगवेगळ्या जाती व जमाती आहेत. मानवीय शास्त्रीयदृष्ट्या काही एक प्रकारचा संबंध जुळून येत नाही. धनगर ही जात असल्याचा निर्णय सुद्धा उत्तर प्रदेशात अहमदाबाद कोर्टात ऑल इंडिया धनगर महासंघ यांनी दिनांक 17/7/2009 रोजी याचिका दाखल करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने धनगर समाजाची याचिका न्यायालयानं धनगर समाजाचा आदिवासींमध्ये समावेश करण्यास नकार देत याचिका फेटाळून लावली. सोबतच महाराष्ट्र शासनानं दिनांक 16/2/2024 रोजीला सुद्धा धनगर समाजाचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला होता. या संबंधित विभागीय चर्चाही झाली, पण धनगर समाज हा आदिवासींचे निकष पूर्ण करू शकत नसल्यानं हा प्रस्ताव केंद्र सरकारनं नाकारला होता. भारतीय राज्यघटनेच्या 342(1) नुसार अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये नव्यानं एखादी जमात समाविष्ट करण्याचा अधिकार हा राष्ट्रपती यांना आहे, राज्य सरकारला नाही. तसेच कलम 342(2) नुसार धनगर जमात आदिवासींचे निकष पूर्ण करत असेल तर समाविष्ट करण्याचा किंवा वगळण्याचा निर्णय संसद घेऊ शकते व अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये संसदेच्या परवानगीशिवाय इतर कोणतीही आदिवासींच्या इतर जमातीचा समाविष्ट करणे किंवा एखादी जमात वगळणे ठरवू शकत नाही. त्यामुळे वरील सर्व नियमांचा व दाखल्यांचा विचार करता महाराष्ट्र शासनानं आदिवासींमध्ये धनगरांना समाविष्ट करण्याचा निर्णय घेऊ नये. जातीला खुश करण्यासाठी आदिवासींमध्ये आरक्षण देण्याचा निर्णय असंवैधानिक असून व बेकायदेशीर.